इंटास फाउंडेशन आणि हिमोफिलिया सोसायटी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हिमोफिलिया रुग्णसहाय्यक कार्यक्रम डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटल पिंपरी येथे आयोजित करण्यात आला. यावेळी हिमोफिलिया रुग्णसहाय्यक कार्यक्रमाअंतर्गत हिमोफिलिया असलेल्या व्यक्तींसाठी इंटास फाउंडेशनद्वारे आयोजित एक सहयोगी कार्यक्रम करण्यात आला. फॅक्टर डिस्ट्रिब्युशन, सेल्फ इन्फ्युजन आणि फिजिओथेरपी कॅम्प पार पडला.
आणि पुणे चॅप्टर सोसायटीनी पण अ, बरीच मदत केल्यामुळे डी वाय पाटीलमध्ये हे शिबिर आज अ, छान, खूप छानरित्या पार पडलेलं आहे. अ, मी नेहमी ए बी सी म्हणते. ए म्हणजे अवेअरनेस प्रोग्रॅम, एज्युकेशनल प्रोग्रॅम हा अतिशय सुंदर झालेला आहे. साधारण सा साठ ते सत्तर मुलं आज आलेली होती किंवा हिमोफिलियाचे रुग्ण इकडे होते. त्यांचं एज्युकेशन प्रोग्रॅम अवेअरनेस प्रोग्रॅमबरोबर खूप छान झालेलं आहे. काही प्रश्न विचारले गेले होते आणि ॲक्टिवली पेशंटनी पार्टिसिपेट करून त्याची उत्तरं दिल्यामुळे खूप प्रोग्रॅम रंगला होता. बी म्हणजे मी नेहमी पेशंटला एकदा सगळं समजवल्यानंतर, एज्युकेशनल पार्ट समजवल्यानंतर ब्रीदिंग एक्सरसाइजेस आणि इतर कुठले व्यायाम फिजिओथेरपीद्वारे करावे ह्याचं प्रशिक्षण पण आज दिलं गेलं आहे. आणि अ, व्यायाम कुठले घरी करावे ह्याच्याबद्दल पण महत्त्व आज अ, सगळं सांगितलेलं आहे. आणि सी म्हणजे कोर मसल्स, आणि ज्याच्यात आपण स्विमिंगमध्ये पण आपण कोर मसल्स वापरतो किंवा घरी कुठले नेमके व्यायाम रोज करणे गरजेचे आहे ह्याच्याबद्दल पण आज माहिती दिलेली आहे. आणि अ, हे ह्या सगळ्यांनी आपण क्वालिटी ऑफ लाईफ पेशंटची सुधारतो. A big thank you to all the organizers, because आज साधारण साठ सत्तर लोकांनी त्याचा फायदा उचलल्यामुळे अ, बरंचसं शिक्षण पण मी अ, अनेक अ, भावे फिजिओथेरपिस्टना आज देऊ शकलेली आहे. आहाराबद्दल अ, माझी भावी फिजिओथेरपिस्ट पण आज थोडंसं बोलली आहे, पण आज क्राऊड असा होता की नक्की कुठले व्यायाम कसे करावे, तर प्रोटीन्सचा इंटेक जरूर वाढवावा आणि जर स्विमिंग नियमित असेल तर त्याच्याबरोबर अ, एक छोटी वाटी रोज जर आपण मुगाचे स्प्राउट्स ज्याला म्हणतो, मूग डाळ रोज खाल्ली तर मला असं वाटतं प्रोटीन्सचा इंटेक हा खूप अ, फायदेशीर होईल. त्याच्या जोडीने हिरव्या भाज्या. आता हिरव्या भाज्या म्हणलं तर सर्वसामान्यपणे आपण पालक सगळीकडे उपलब्ध असतो, तर अ, जरूर पालक आपण अ, अर्धा कच्चा ठेवून खाल्ला तर त्याचे फायदे जास्ती दिसतील. अनेक वेळेला बी ट्वेल्व आणि डी थ्री डेफिशियन्सी पण आम्हाला अ, भासते आमच्या पेशंट्समध्ये, तर रेग्युलर स्क्रीनिंग करून बी ट्वेल्व वाढवण्यासाठी जर नॉनव्हेज खात असाल तुम्ही तर मटण खायला काहीच हरकत नाही, पण त्या जोडीने जर व्हेजिटेरियन असाल तर जवस, ज्याला फ्लेक्स सीड्स म्हणतो, जवसाची चटणी आपण सीजनल खाऊ शकतो आणि गाईचं दूध हे नियमित ठेवलं तर खूपच त्याचा फायदा होईल. आणि काहीच नाही मिळत आहे पण निदान केळं गल्लोगल्ली अवेलेबल असतं, तर एक केळं रोज खाय खाल्ल्याने आपल्याला आहारात नक्की मदत होईल.
नमस्कार, मी ज्योत्स्ना सावंत, इंटास फाउंडेशन वेस्ट रिजनची रिजनल कोऑर्डिनेटर आहे मी. आम्ही हे कॅम्प्स वगैरे जे पण ऑर्गनाईज करतो हिमोफोलियाच्या पेशंटसाठी, त्याच्यामध्ये आजच्या कॅम्पमध्ये आम्ही फॅक्टर डिस्ट्रीब्युशन केलं आहे, फिजिओथेरपी केली आहे आणि सेल्फ इन्फ्युजन केलं आहे. हे तिन्ही फॅक्टर एवढे इम्पॉर्टंट आहेत का त्यांना फॅक्टरची जरूर कमी पडण्यासाठी का त्यांचं नसेल आणि त्यांना फिजिओथेरपी कुठे मदतरूप होऊ शकते, आम्ही ते त्यांना आज जास्त अवेअरनेस दिली आहे. आणि सेल्फ इन्फ्युजन याच्यासाठी का ते कुठे पण आज रात्री बेरात्री किती वेळेस लोकांना ब्लिडिंग एपिसोड्स होतात, त्यांना धावापळ न करावी लागे, त्यांच्या घरी ते लोक हे इमर्जन्सीचे फॅक्टर आम्ही जे देतोय ते त्यांचं प्रॉपर युटिलायझेशन करू शकतात आणि त्या फॅक्टरला घ्यायसाठी त्यांना कुठे पण डॉक्टरकडे धावापळ न करावी लागे, त्याच्यासाठी आपण त्यांना ते प्रशिक्षण दिलं आहे. आज डॉक्टर माने म्हणा, डी वाय पाटीलच्या मॅडम आहे, उपासे डॉक्टर आहेत आणि डॉक्टर लांडगे आहेत, डॉक्टर रोहिणी आहेत. त्यांनी सर्वांनी आज एवढं छान प्रशिक्षण परत परत त्यांचं रिवाईज करून दिलं आहे का ते लोक स्वतःची जी काही डिफिकल्टीज आहेत का मुश्किल आहेत त्याला ते तोंड तोंड देऊन शके प्रॉपरली आणि त्या लोक त्याच्यामध्ये मार्ग काढून शके. हिमोफोलिया जेनेटिक रोग आहे आणि ते जेव्हा एक बाई प्रेग्नंट असती तेव्हा तो टेस्ट करणं फार गरजेचं असतं. तुमच्या फॅमिलीमध्ये पूर्वी कोणाला हिमोफोलिया आहे का, ते तुम्हाला कोणाला नसताना पण हिमोफोलिया झालाय ते पण चेक करणं फार गरजेचं आहे. धोकादायक ना सांगता मी असं सांगून शकेल का जेवढं त्याची तुम्ही प्रशिक्षण घ्याल त्या रोगबद्दल, हा रोग असा आहे ना का तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता, पण सर्व तुम्ही मॅनेज करायला पाहिजे. चांगला आहार, फिजिओथेरपीची एक्सरसाइजेस, तुमचे ब्लिडिंग एपिसोड तुम्ही रेकॉर्ड करायचे का केव्हा केव्हा तुम्हाला ब्लिडिंग एपिसोड होता ते ते तुम्ही डॉक्टरला कन्सल्ट करायचं. हेमॅटॉलॉजिस्ट असतात त्यांना कन्सर्न करायचं. तुमचे फिजिओथेरपिस्टला सांगायचं का केव्हा केव्हा एक्सरसाइज करताना तुम्हाला ब्लिडिंग एपिसोड होतात ते का तुम्हाला तिथं स्टिफनेस वाटते त्या जॉईंटमध्ये. ही सर्व वस्तू जर त्यांनी डॉक्टरांना रेकॉर्ड करून दाखवली, त्याच्यासाठी त्यांना बरंच डॉक्टरांकडनं गायडन्स मिळून शकतं आणि ते हे सर्व कमी करू शकतात, म्हणजे कंट्रोल करू शकतात. हा कॅम्प ऑर्गनाईज करण्याचं मुख्य कारण हेच असतं का आम्ही जे पण दूरदेशी गावड्यात लोक राहतात, ज्यांना माहिती नाही का त्यांना हिमोफोलिया आहे का नाही आहे, तर अशा लोकांना पण हे जागरूकता यावी. आपण सर्वांनी पण जागरूकता केळवावी लोकांमध्ये, हे फार गरजेचं आहे. जसं आता कॅन्सरसाठी आपण बघतो तसंच हिमोफोलियासाठी पण आपण सर्वांना जागृत करू शकतो. पण हे सर्वांचं सर्वांचं इथं कंट्रीब्युशन फार जरुरी आहे, एकत्र येणं जरुरी आहे. सर्व संस्थेनी आपापल्या रीतीने योगदान देणं पण फार गरजेचं आहे. म्हणजे इंटास फाउंडेशन वारंवार असे सर्वीकडे कॅम्प करतो. आमचे चार रिजन आहेत. मी वेस्ट रिजन हँडल करते, तसं आमचं साऊथ रिजन आहे, नॉर्थ रिजन आहे, ईस्ट रिजन आहे. सर्वीकडे हे कॅम्प्स ऑर्गनाईज होतात. जयपूरला झालं आहे, इकडं मैसूरला झालं आहे, इकडं इम्फाल इम्फाल तर आपल्या बॉर्डरवर आलं एकदम, आणि तिथे पण आम्ही कॅम्प ऑर्गनाईज करतो. म्हणजे ह्याला एकच आहे का ह्यांना जिथं तिथं आपण बळ देऊन शकू, त्यांची लाईफ बेटर करू शकू, ह्याच्यासाठी हे प्रोग्राम आम्ही ऑर्गनाईज करतो. कंप्लीट भारत देशामध्ये आम्हाला अवेअरनेस केळवायची पण आहे आणि कॅम्प्स पण सर्वीकडे ऑर्गनाईज करायचे. आणि डी वाय पाटील मेडिकल कॉलेजचे आणि हॉस्पिटल्सचे आम्ही तेवढेच आभारी आहोत. हिमोफोलिया सोसायटी पुणेचे पण आम्ही आभारी आहोत आणि त्यांच्या सुदृढ संकल्पाने आम्हाला हे करणं आणखीन उत्साह करतं का आम्ही जितके लोकांना कवर करू शकू. आज आपण पाहिलं का सत्तर ऐंशी लोकांचं अटेंड केला आहे हा कॅम्प, तर त्यांनी पण लोकांना प्रोत्साहित करणं. आणि आमचं आज नाही नाही तरी बरेच इकडं पुण्याच्या आसपासचे लोकांचे पेशंट्स आहेत. म्हणजे आता आताच मॅडमनी सांगितलं का बीडमध्ये पण आपण करू शकतो.
तर आम्हाला असं नाही का शंभर लोक पाहिजे, पन्नास लोक पाहिजे, वीस लोक असेल तरी आपण कॅम्प करू शकतो.
हिमोफेलियामध्ये सेल्फ इन्फ्युजन का इम्पॉर्टंट असतं?
सेल्फ इन्फ्युजन फार इम्पॉर्टंट आहे. कधीही ब्लिडिंग, हिमोफिलिया पेशंटला कधीही ब्लीड होतो, लाईक कधी पडला तो, या कुठून लागलं त्याला, या दातातून ब्लीड झालं, या कुठून ब्लीड, अशा वेळेस घरी पटकन देता येईल त्यासाठी सेल्फ इन्फ्युजन फार गरजेचं आहे. सेल्फ इन्फ्यु इन्फ्युजन हे शिरेद्वारे दल दिलं जातं, फॅक्टर इंजेक्शन. ते प्रथम म्हणजे तुम्ही हात स्वच्छ धुतले पाहिजे साबण आणि पाण्याने. नंतर तुमच्याकडं काही मटेरियल तयार पाहिजे आहे, जसं फॅक्टर किट आहे, स्काल्पेन आहे, टुर्निकेट आहे, स्पिरिट सॉब आहे आणि ड्राय कॉटन आणि सिरिंज, हे पूर्ण तयार पाहिजे. त्यानंतर फॅक्टर डिझॉल्व करून घ्यायचा आहे. फॅक्टर किटमध्ये एक तर डिस्टिल वॉटर येईल आणि पावडर फॉर्ममध्ये येईल, ते दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. डिस्टिल वॉटर हे पावडर फॉर्ममध्ये डिझॉल्व करून घ्यायचं आहे. टुर्निकेट बांधून स्काल्प इन्सर्ट करायचे आहे आणि स्लोली I V push करायचा आहे. स्काल्प काढायचा, कॉटन सॉब घ्यायचा आणि स्काल्प काढून घ्यायचे आहे आणि तिथे स्टिक करायचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्ही नोट डाऊनही केलं पाहिजे तुमच्या वहीमध्ये.
माझं नाव ज्ञानेश्वर विठ्ठल थोरात. माझ्या म दोन वर्षाचा मुलगा आहे, त्याला हिमोफिलिया आहे. त्याचं नाव मल्हार ज्ञानेश्वर थोरात. ॲक्च्युली आजचा जो कॅम्प इंटास फाउंडेशनच्या वतीने अरेंज करण्यात आलेला आहे, असे कॅम्प रेग्युलर अरेंज व्हायला पाहिजेत, कारण हिमोफिलिक पेशंटसाठी फॅक्टर हा खूप महत्त्वाचा पा पार्ट आहे आणि त्याच्याचबरोबर फिजिओथेरपी आणि स्क्रीनिंग ह्या गोष्टी ज्या सादर झाल्या किंवा लोकांना त्या पोहोचवल्या गेल्या, ह्याचा भविष्यामध्ये या मुलांना खूप मोठा फायदा होणार आहे. तर मी माझ्यातर्फे आणि हिमोफिलिया सोसायटी पुणे चॅप्टरतर्फे इंटास फाउंडेशनचे खूप आभार मानतो की त्यांनी हा एवढा सुंदर प्रोग्राम अरेंज केला आणि भविष्यात मी आशा करतो की त्यांच्याकडनं असा सपोर्ट कायम राहील.
माझं नाव कार्तिक पांगारे. या फाउंडेशनतर्फे केलेल्या कार्यक्रमामध्ये मी भाग घेतला. यांच्यातर्फे भेटलेल्या फॅक्टरचा मला खूप फायदा होईल आता. आणि फिजिओथेरपी मॅडमशी मी बोललो आणि त्यांच्याशी भेटून मला खूपच आधार भेटला आहे आणि त्यांनी मला रेग्युलर व्यायाम करण्यासाठी बोलवलेलं आहे. तर खूप छान वाटलं आणि खूप फायदा मला याच्यामुळं भेटला आहे.
अ, नमस्कार, अ, मी सूरज माळी, प्रोजेक्ट असोसिएट, अ, अपना घर पुणे. इंटास फाउंडेशनमार्फत अ, तीन ते चार प्रोजेक्ट आपण रन करतो आहे. त्यामध्ये अपना घर हा आपला महत्त्वाचा प्रोजेक्ट आणि त्याबद्दल त्याबरोबरच हिमोफोलियावरती पण आपण काम करतो आहे. तर अपना घरबद्दल थोडक्यात सांगतो. जे काय कोणी पेशंट बाहेर गावावरून, बाहेर जिल्ह्यातून, बाहेर राज्यातून जे ट्रीटमेंटला पुण्यामध्ये येत आहेत, कॅन्सर पेशंटची ट्रीटमेंट कंटिन्युअस चालते, म्हणजे एक महिना, दीड महिना, दोन महिना. सो त्या ड्युरेशनमध्ये पेशंटना कुठं राहायचं हा खूप महत्त्वाचा प्रश्न त्यांच्यासमोर असतो. इंटास फाउंडेशनने याच्या अगोदर रिसर्च केलेत, स्टडी केलेत. बरेचसे पेशंट नाही, जे पेशंट आहेत ते राहण्याची जागा होत नाही, जेवणाची जागा व्यवस्था होत नाही, त्यामुळे ते त्यांचे ट्रीटमेंट अर्धवट सोडतात. त्यामुळे कॅन्सरमध्ये डेथ रेट वाढतो आहे. इंटास फाउंडेशन यावरतीच महत्त्वाचा फोकस काम फोकसली काम करतं आहे की जे कॅन्सर पेशंट बाहेर गावावरून येत आहेत त्यांना फ्रीमध्ये राहणं, फ्रीमध्ये जेवण आणि त्यां त्याचबरोबर त्यांना हॉस्पिटल टू सेंटर आपण फ्री ऑफ कॉस्ट ट्रॅव्हलिंग फॅसिलिटीसुद्धा प्रोव्हाइड करतो आहे. त्याचबरोबर इन हाऊस काउन्सिलिंग करतो आहे, रिसोर्स पर्सनची ॲक्टिव्हिटी घेतो आहे, त्यांची माइंड थेरपिस्ट ॲक्टिव्हिटी घेतो आहे, फिजिओथेरपिस्ट ॲक्टिव्हिटी घेतो आहे. ह्या ॲक्टिव्हिटी आपण इन हाऊस अपना घरमध्ये घेत असतो. त्याचबरोबर हिमोफेलियावरती आपण काम करतो. हिमोफेलियामध्ये factor eight, factor nine, physiotherapy camp, self infusion camp, doctor consultation असे बरेच आपण कॅम्प अरेंज अरेंज करत असतो. पुण्यामध्ये आपलं अपना घर कोरेगाव पार्कमध्ये आहे. त्यामध्ये आपण चार ते पाच हॉस्पिटल सध्या कव्हर करतो आहे. ससून हॉस्पिटल आहे, सह्याद्री हॉस्पिटल्स आहे, रुबी हॉल, के ई एम, बुधराणी असे बरेच हॉस्पिटल आपल्याला अटॅच आहेत. आणि पेशंटची आपण गरज पाहतो, त्याचं इन्कम पाहतो आणि त्याचबरोबर त्यांना आपण फ्रीमध्ये ॲडमिशन करून देतो आणि जे जोपर्यंत त्यांची ट्रीटमेंट चालली आहे तोपर्यंत आपण त्यांना फ्रीमध्ये राहण्यासाठी परमिशन देत असतो.